नमस्कार, मी पूनम निलेश कुलकर्णी, प्रभाग क्रमांक 7ब मधून राष्ट्रवादी अजित पवार गट व भारतीय जनता पक्ष या आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीत मी प्रथमच उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे. राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी या युतीमधून मला उमेदवारी मिळालेली आहे. या महायुतीतून मला उमेदवारी मिळालेली आहे. 40-45 वर्षापासून निस्वार्थपणे व समाजकार्य करणारे डॉक्टर बापट साहेब व माझे सासरे, जे मला मुलीसमान मानतात, ते भालचंद्र कुलकर्णी, त्यांचं नावच भाजप आहे. त्यांना या गावात सगळे भाजप नावानेच ओळखले जातात. गेल्या 10 वर्षात तरुण नेतृत्व, धडाडीचे नेतृत्व, सगळ्यांचे लाडके भाऊ प्रवीण भाऊ यांच्या या तिघांच्या सूचनेनुसार मला उमेदवारी मिळालेली आहे. पण मला जर निवडून दिल्यास तर मी तळागाळापर्यंत आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी, वीज हे पोचवण्याचा मी नक्कीच 100% प्रयत्न करेन. ज्या शासकीय योजना आहेत, सुकन्या, त्यानंतर वनश्री योजना, त्यानंतर बांधकाम कामगार योजना, ह्या घरोघरी पोचवण्याचा मी प्रयत्न करेन. येत्या 2 डिसेंबरला वार मंगळवार सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत मतदान करावे. मतदान हा संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे. हा बॅलेट पेपर आहे. प्रथम प्रवीण उर्फ सतीश बाळासो माने, त्यांचे चिन्ह आहे घड्याळ, त्यांना बटन दाबून भरघोस मतांनी विजय करावे. द्वितीय आहेत पडळकर अमोल दादा, त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्यांनाही भरघोस मतांनी विजय करावे. आणि तृतीय कुलकर्णी पूनम निलेश, त्यांचंही चिन्ह आहे कमळ, त्यांनाही भरघोस मतांनी विजय. या लिस्टमध्ये 2 नंबरला माझे नाव आहे पूनम निलेश कुलकर्णी, मला भरघोस मतांनी विजय करा. माझे चिन्ह आहे कमळ. प्रवीण माने हे नगराध्यक्षचे उमेदवार आहेत, त्यांचे चिन्ह आहे घड्याळ. घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद. मला तुम्ही निवडून द्या, मी रस्ते, पाणी, वीज, लाईट, शिक्षण, त्यानंतर अंगणवाडीची जी स्वच्छता आहे ती करीन, गटारीची कामे तीही सुद्धा करीन आणि आमच्या पुढं बागेचे सुशोभीकरण करीन, कारण की तिथे वृद्धांसाठी विरंगुळा म्हणून मला करण्यात येईल.
मला तुम्ही निवडून द्या. मी प्रभाग क्रमांक 7मधून अंगणवाडीची स्वच्छता करीन, गटारीची कामे करीन, शाळेचे सुशोभीकरण करीन, रस्त्याची स्वच्छता करीन आणि पुढे बागेमध्ये आमच्या थोडं स्वच्छता आणि तिथे थोडं लहान मुलांसाठी विरंगुळा आणि वृद्धांसाठी पण विरंगुळा करण्यासाठी मी तिथं प्रयत्न करीन.